कधी विचार केला आहे का, एका छोट्याशा तिकिटात संपूर्ण इतिहास दडला आहे? राणी व्हिक्टोरियाची प्रतिमा पहिल्यांदा अठराशे चोपन्न मध्ये भारतीय टपाल तिकिटावर दिसली. जरी भारतातील पहिले स्टॅम्प हे अठराशे बावन्न मध्ये सुरू झाले, पण खरं स्वातंत्र्य आलं ते पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला, जेव्हा आपल्या राष्ट्रध्वजाचे पहिले स्वदेशी तिकीट प्रकाशित झाले. भारतीय तिकीट केवळ पोस्टसाठी नाही, तर ते आपल्या संस्कृतीचे आणि इतिहासाचे दर्शन घडवतात. स्वातंत्र्य संग्राम, ऐतिहासिक वास्तू, कला, सण आणि विज्ञान अशा असंख्य विषयांवर भारत पोस्टने खास तिकिटे जारी केली आहेत. काही तिकिटे तर इतकी दुर्मिळ आहेत की त्यांची किंमत ही लाखोंच्या घरात जाते. महात्मा गांधींचे एकोणीसशे अठ्ठेचाळीसचे तिकीट आणि अठराशे चोपन्नचे चार आण्याचे तिकीट आजही संग्राहकांसाठी अनमोल आहेत. जर तुम्हाला टपाल तिकिटांची माहिती हवी असेल तर गव्हर्नमेंटच्या इंडिया पोस्ट ह्या ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्ही ती घेऊ शकता. तिथे तुम्हाला सुरुवातीपासून ते आतापर्यंतची टपाल तिकिटांची माहिती ही पी डी एफ फॉर्ममध्ये मिळेल.